नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी दुधी भोपळा वडी. दुधी भोपळा वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक किसलेला दुधी भोपळा, त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन. तर आता आपल्याला सगळे पीठ एकत्र करून घ्यायचे आहेत. तर एक वाटी मी गव्हाचं पीठ घालत आहे, त्यानंतर बाजरीचं पीठ आणि त्यानंतर बेसन. आणि दोन मोठे चमचे मी रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळे वड्या ज्या आहेत त्या छान कुरकुरीत होतील. आता आपल्याला ओवा घालायचा आहे, तर मी एक चमचा क्रश करून ओवा घालत आहे. त्यानंतर एक चमचा तीळ, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ. आता यामध्ये आपल्याला किसलेला दुधी भोपळा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान एकजीव करायचं आहे आणि याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी दोन रोल बनवून घेतलेले आहेत. तर ह्याला आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी याला तीळ लावून घेणार आहे. तर इथे मी छान तेल लावून घेतलेलं आहे वरच्या ट्रेला. तेल लावल्यामुळे जे रोल आहेत ते खाली चिटकणार नाहीत. तर यावर मी दोन रोल ठेवून घेत आहे. तर अशा प्रकारे मी बनवलेले रोल ठेवून घेतलेले आहेत. याला आपल्याला वीस मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. तर वीस मिनिटं इथे झालेली आहेत. रोल वाफवून तयार आहेत. याला थंड करून आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तर इथे मी छान अशा वड्या करून घेत आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व वड्या करून घेतलेल्या आहेत. या वड्या तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकता, आपल्या आवडीप्रमाणे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर मी डीप फ्राय करून घेणार आहे. तर एकीकडे मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण ह्या सर्व वड्या तळून घेऊया. तर तयार आहेत इथे गरमागरम खुसखुशीत कुरकुरीत दुधी भोपळ्याच्या वड्या. तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.